ही माझी कॉफी, हे नारळाचं तेल, ही तयार झाली बुलेटप्रूफ कॉफी. तर बुलेटप्रूफ कॉफी हा काय प्रकार आहे? खूप लोक मला विचारतात, ह्याचा काय फायदा आहे का? तर मित्रांनो, पहिलं समजून घ्या बुलेटप्रूफ कॉफी म्हणजे काय. आता बुलेटप्रूफ कॉफीमध्ये हाय क्वालिटी कॉफी बीन्स याची कॉफी वापरली जाते. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल कॉफी अरेबिका, तर ही सर्वात चांगली क्वालिटीची कॉफी मानली जाते, किंवा अजून पण भरपूर प्रकार आहेत त्याच्यामध्ये, मी तुम्हाला उदाहरण दिलं. आता त्या कॉफीमध्ये घी ॲड केलं जातं, तूप ॲड केलं जातं, जे एक सॅच्युरेटेड फॅट आहे, आणि त्याच्यासोबत अजून एक सॅच्युरेटेड फॅट ॲड केला जातो, म्हणजे कोकोनट ऑइल, नारळाचं तेल. आता कोकोनट ऑइल जे आहे हे सॅच्युरेटेड फॅट आहे, पण ती MCT आहे, मीडियम चेन ट्रायग्लिसराईड आहे, म्हणजे तुम्हाला त्याचं ब्रेकडाऊन जरा बॉडीमध्ये लवकर होतं, एनर्जी मिळते तुम्हाला. तर खूप लोक मला विचारतात, अशा प्रकारची बुलेट प्रूफ कॉफी घेतल्याने वजन ड्रॉप होतं का किंवा फॅट लॉसमध्ये याचा वापर केला पाहिजे का? तर मित्रांनो, ही बुलेट प्रूफ कॉफी जी आहे ही अशा लोकांसाठी बनवली गेली आहे की जे लोक फॅट लॉस डाएटवरती असतील किंवा जे अगदी लो कार्ब डाएटवरती असतात. For example ketogenic diet. आता काही लोकांना ही सवय असते की ब्रेकफास्टमध्ये ते हेवी कार्ब्स लोड करतात आणि मग असे लोक जेव्हा फॅट लॉसच्या डाएटवर जातात आणि त्यांना कार्बोहायड्रेट अवॉइड करायचे असतात किंवा कार्बोहायड्रेट एकदम लो करायचे असतात त्यांना, मग तिकडे ते या बुलेट प्रूफ कॉफीचा वापर करतात. कारण का ह्याच्यानी पहिला फायदा तुम्हाला हा मिळतो, तुमचा CNS activate होतो, अलर्टनेस वाढतं, फोकस वाढतं आणि त्याच्यामध्ये जे फॅट्स असतात, सॅच्युरेटेड फॅट म्हणजे घी असू दे किंवा ते कोकोनट ऑइल MCT असू दे, ह्याच्यामुळे तुम्हाला प्रदीर्घ काळासाठी एनर्जी पण मिळते. तर म्हणून ह्याचा वापर केला जातो. आणि ह्याच्यानी मग काय होतं, तो हेवी कार्ब मील घेत नाही. ओके, म्हणजे कार्बोहायड्रेट लो करण्यामध्ये ते मदत करतं. किंवा तुम्ही असंही म्हणू शकतात की त्याला जी क्रेविंग्ज येते, कार्बोहायड्रेट खाण्याची जी क्रेविंग्ज येते ती इतकी येत नाही. ओके, आणि म्हणून बुलेट प्रूफ कॉफीचा वापर केला जातो. तर याच्याने फायदा होतो का किंवा ह्याच्याने फॅट लॉस होतो का किंवा वजन कमी होतं का, ते ह्याच्यावरती पण डिपेंड करेल की तुम्ही एक प्रॉपर डाएट फॉलो करताय की नाही. म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला फॅट कमी करायचं आहे, फॅट लॉसचा तुम्हाला डाएट फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. जिथे आपल्या डाएटमध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, जे शरीराला हवे असलेले हेल्दी फॅट्स आहेत ते आपण ॲड करतो, विटॅमिन्स आणि मिनरल्स आपण ॲड करतो, पण याच्यामध्ये स्टार्च किंवा कार्बोहायड्रेट आपण लो ठेवतो. तर असा डाएट जर तुम्ही फॉलो केला तर डेफिनेटली तुम्हाला त्याच्याने रिझल्ट येणार. कॉफी सोबत तुम्हाला डाएट पण पाळला पाहिजे, हा पॉइंट आहे. ओके, तर इकडे सर्वात इम्पॉर्टंट फॅक्टर काय आहे? इथे सर्वात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे तो डाएट. ओके, म्हणजे तुम्ही लो कार्ब डाएटवरती जा किंवा तुम्ही किटोजेनिक डाएटवरती जा, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे ते जर तुम्ही डिसिप्लिननी फॉलो केलं तर ही अशी कॉफी घेण्यामध्ये काय अर्थ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमचे जर काही कमेंट्स असतील तर प्लीज ते कमेंट बॉक्समध्ये टाका आणि प्रश्न विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मला भरपूर आवडेल. Thank you so much.